प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे. विशेष बातमी. नवनिर्वाचित नगराध्यक्षांचा धडाका, व्यापारी गाळ्यांचा गुंता अवघ्या तासाभरात सुटला. जिंतूर. लोकहिताचा ध्यास आणि निर्णयाची गती असेल तर प्रश्न कसे सुटतात याचा प्रत्यय आज जिंतूरवासियांना आला. नवनिर्वाचित नगराध्यक्ष श्री प्रताप भैया देशमुख यांनी पदभार स्वीकारताच अवघ्या तासाभरात नगर परिषद व्यापारी गाळ्यांच्या भाडेवाढीचा आणि कारवाईचा क्लिष्ट प्रश्न मार्गी लावत सर्व गाळे पूर्ववत सुरू केले आहेत. अधिकारी वर्गाला सूचना आणि जागीच निर्णय. गेल्या अनेक दिवसांपासून व्यापारी गाळ्यांच्या भाडेवाढीवरून व्यापारी आणि प्रशासन यांच्यात तणाव निर्माण झाला होता. मात्र नवनियुक्त नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांनी आज नगर परिषदेच्या वरिष्ठ अधिकारी वर्गासोबत तातडीची बैठक घेतली. तांत्रिक अडचणींवर चर्चा करून त्यांनी व्यापाऱ्यांच्या हिताचा पवित्रा घेतला आणि तातडीने कारवाई थांबवून गाळे सुरू करण्याचे आदेश दिले. व्यापारी वर्गाकडून जल्लोष आणि आभार. भैयांच्या या सुपरफास्ट निर्णयामुळे व्यापाऱ्यांमध्ये आनंदाचे भरते आले आहे. सर्व व्यापारी बांधवांनी एकत्र येत नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांचे जंगी अभिनंदन केले. यावेळी पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर आणि नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी करत व्यापाऱ्यांनी आपला आनंद व्यक्त केला. आमच्या अडचणीत धावून येणारे खंबीर नेतृत्व आम्हाला लाभले आहे, अशा भावना यावेळी व्यापाऱ्यांनी व्यक्त केल्या. प्रशासकीय कामात गती आणि निर्णयामध्ये पारदर्शकता असेल तर शहराचा विकास कोणीच रोखू शकत नाही. व्यापाऱ्यांच्या पाठीशी आमचे सरकार आणि प्रशासन खंबीरपणे उभे आहे. प्रताप भैया देशमुख, नगराध्यक्ष. वृत्त संकलन प्रतिनिधी रामप्रसाद कंठाळे, जिंतूर, परभणी.